राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
panyacha nal गळू नये असं म्हणतात.
शरीराच्या आजूबाजूला जे पाणी असतं त्याचा परिणाम शरीराच्या आतल्या चीवर, ची म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी, तर तिच्यावर होत असतो. म्हणून घरातल्या पाण्यावरती लक्ष ठेवा. अगदी प्लंबिंगवर सुद्धा लक्ष ठेवा. जसं बाहेर तसं आत हे फेंगशुईचं तत्व आहे आणि यत्पिंडी तत् ब्रह्मांडी हा vastushastra चा नियम आहे. वॉशिंग मशीन, हीटर यात बिघड होणं, पाण्याची गळती, घरभर पाणी होणं या गोष्टी शरीरांतर्गत होणाऱ्या काही घडामोडी सुचवत असतात. पाणी हे किडनी आणि ब्लॅडर यांच्याशी संबंधित आहे. पाणी आणि संपत्ती याचा परस्पर संबंध आहे. म्हणून घरातले प्लंबिंगचे दोष पैशावर परिणाम करतात. घरातला नळ पूर्ण बंद केल्यानंतरही थेंब थेंब गळत असेल तर तुमचा बँक बॅलन्स हळूहळू कमी होत जाईल, उत्पन्नाला गळती लागेल.
घरात फाऊन्टेन ठेवताना विशिष्ट प्रकारेच ठेवायला पाहिजे किंवा विशिष्ट प्रकारचा पाहिजे असं काही आहे का? पाण्याच्या चित्राबद्दल काही सांगा.
घरात तोडगा म्हणून ठेवलं जाणारं वॉटरफॉल, फिश टँक वगैरे नेहमी विशिष्ट उंचीतच ठेवायचे असतात. आता ही विशिष्ट उंची म्हणजे काय, तर तुमचा गुडघा आणि मान या दरम्यानची उंची. मानेपेक्षा जास्त उंचीवर पाणी ठेवलं तर ते नाकातोंडात जाईल, गुदमरवून टाकेल किंवा मग बुडवून मारेल. आणि गुडघ्याच्या खालून वाहणाऱ्या पाण्याचा तसा काहीच उपयोग नसतो, कारण हे पाणी जनरली शेवाळलेलं असतं, तुंबलेलं असतं, साचलेलं असतं, गढूळलेलं असतं. त्या पाण्याचा काही उपयोग नाही. म्हणून पाणी विशिष्ट उंचीत वाहणारं चांगलं. आता ही विशिष्ट उंची म्हणजे गुडघा ते मान या दरम्यानची उंची. आता हे झालं उंचीचं. आता पाण्याच्या वेगावरही तुम्ही लक्ष द्यायचं आहे. फार वेगानं वाहणारं पाणी असेल तर आयुष्य ढवळून निघेल आणि स्तब्ध असेल तर आयुष्य नीरस होईल. म्हणून पाण्याचं चित्र निवडताना सावधगिरी बाळगा. तोडगा म्हणून जो वॉटरफॉल तुम्ही ठेवता तो 9 वेटोळ्यांचा असेल, म्हणजे पाणी 9 टप्प्यांमधून पडून खाली येत असेल तर चांगले रिझल्ट देतो, अतिशय वेगानं देतो. विजेवर चालणारा झरा निवडताना तेच तेच पाणी पुन्हा फिरवणारा झरा निवडावा. बाहेरून येणारी संपत्ती आपल्या घरात फिरत राहावी हा त्यामागचा उद्देश आहे. धबधब्याचा आभास निर्माण करणारी इलेक्ट्रिक फोटो फ्रेम हल्ली मार्केटमध्ये सर्रास मिळते, ती लावू नका, कारण त्यातलं पाणी प्रचंड प्रपातासारखं आणि प्रचंड वेगानं वाहत असतं. असं पाणी घरात नको. पाणी झुळूझुळू वाहणारं असावं. तुम्ही दुकानात गेलात आणि समजा 3 चित्र बघितलीत, डोंगरावरून सरळसोट कोसळणारा धबधबा, हळूवार वाहणारं झऱ्याचं पाणी आणि एका तळ्यात साठलेलं शेवाळलेलं पाणी.
तर फक्त हळूवार झऱ्याचं चित्र तुम्हाला निवडायचं आहे आणि ते करिअरच्या कप्प्यात म्हणजे उत्तरेला ठेवायचं आहे. भन्नाट वेगानं कोसळणाऱ्या धबधब्याचं चित्र लावाल तर करिअरमधल्या संधी हातून निसटल्याचा अनुभव येईल आणि साचलेल्या पाण्याचं चित्र लावाल तर ठप्प झाल्याचा, घुसमटीचा अनुभव येईल. तुम्ही करिअरचा विचार करता तेव्हा घराच्या उत्तर कप्प्याचं बारकाईनं निरीक्षण करा. विशेषतः पाण्याचं चित्र तिथे ठेवलं असेल तर त्याचं सूक्ष्म अवलोकन करा. मला आठवतं माझ्या एका क्लायंटनं बंदरात अनेक लहान लहान बोटी नांगरून ठेवल्याचं चित्र उत्तरेला लावलं होतं. त्यानंतर नोकरीत एका बाजूला पडणं, पुढे कसं जायचं याचं संकेत न मिळणं असे शुभ अनुभव त्याला आले होते. तेव्हा सावध राहा. चित्र निवडताना तारतम्य बाळगा आणि तुम्हाला नसेलच समजत तर एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घ्या.
मी 6 एकरांचा एक प्लॉट नुकताच खरेदी केला आहे. त्यात मुंग्यांचं वारूळ आहे. प्लॉटमध्ये मुंग्यांचं वारूळ असणं चांगलं की वाईट?
अतिशय वाईट. जाणकाराला दाखवल्याशिवाय हा प्लॉट खरेदी करू नका आणि त्यावर उपाय केल्याशिवाय बांधकामाला सुरुवात करू नका. बघा, निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीला नियम आहेत. पृथ्वीच्या पोटात प्रचंड ऊर्जा आहे. तिथं वाहतं पाणी आहे, कोळसा आहे, रत्न आहे, धातू आहेत, आग आहे, तप्त ज्वालारस आहे, शिवाय प्रचंड हालचाल आणि उलथापालथी आहेत. त्यामुळे पृथ्वीच्या पोटात अतिप्रचंड ऊर्जा असते, पण ही ऊर्जा नियमबद्ध पद्धतीने आणि दोन विशिष्ट दिशांनी वाहते. आपल्या शरीरात रक्त असतं, पण ते असं बादलीनं पाणी ओतल्यासारखं वाहत नाही ना. ते वाहण्यासाठी काही विशिष्ट सिस्टीम असते, चॅनल असते, त्याला आपण धमन्या, नाडी, शिरा वगैरे असं म्हणतो. तर त्या धमन्यांमधून रक्त वाहतं. पृथ्वीच्या पोटात ऊर्जा ही अशाच सिस्टमॅटिक पद्धतीने वाहते, काही चॅनल्समधून वाहते. पृथ्वीच्या ऊर्जेचं वहन करणाऱ्या नाड्या असतात, चॅनल असतात. या नाड्या काही वेळा नैसर्गिक कारणामुळं भंगतात. तिथं अर्थ एनर्जीचं विध्वंसकारी वहन होतं. अशी भंगलेली नाडी आपल्या प्लॉटखाली येणं हानिकारक असतं. भंगलेली नाडी कशी ओळखायची त्याच्या काही टेक्निक्स आहेत, प्रोफेशनल टेक्निक्स. त्याबद्दल माहिती देण्यात काही अर्थ नाही, पण एक महत्त्वाची टीप देऊन ठेवतो. मानवी शरीराला ज्या ऊर्जा घातक ठरतात नेमका अशाच ऊर्जा मुंग्या आणि मधमाशांना आवडतात आणि त्या ठिकाणी वारूळ किंवा मधाचं पोळं लागतं. आपण प्लॉटचं व्यवस्थित निरीक्षण करावं. कदाचित आपण पाहिलेल्या वारुळाच्या बाजूला सरळ किंवा तिरक्या रेषेत आणखीही वारुळं असतील. अशी 4-5 वारुळं तुम्हाला आढळली तर समजून जा की मोठा धोका आहे.
Computer kuthe thevava?
आग्नेयाला पश्चिममुख ठेवावं, म्हणजे ऑपरेट करणाऱ्याचं तोंड पूर्वेकडे येईल. उत्तर आणि पूर्वेला दक्षिणमुख किंवा पश्चिममुख ठेवला तरी चालेल, जेणेकरून ऑपरेट करणाऱ्याचं तोंड उत्तरेला किंवा पूर्वेला येईल.
ब्रह्मस्थान म्हणजे काय?
एका क्षितिपथ वास्तुरचनेत अगदी मधला चौकोन आणि त्याभोवतीचे 8 दिशांमधले 8 चौकोन असा 9 चौकोनांचा जो समूह बनतो त्याला ब्रह्मस्थान म्हणतात.
ब्रह्मस्थानात कॉलम चालतो का?
ब्रह्मस्थानात कॉलम अजिबात चालत नाही, हा गंभीर दोष आहे.
एक मोठा गोलाकार आरसा मी नुकताच खरेदी केलाय, तो कुठे लावू?
गोलाकार आरसा सूर्य आणि जलतत्वाचं प्रतिनिधित्व करतो, म्हणून असा आरसा घर किंवा फॅक्टरीत पूर्व, उत्तर किंवा ईशान्येला लावणं फायदेशीर ठरतं.
मुख्य दरवाजाच्या अगदी समोर एक भला मोठा आरसा आमच्या इंटिरियर डिझायनरने लावायला सांगितलाय. दरवाजा उघडून आत येणाऱ्या माणसाला त्याची संपूर्ण प्रतिमा त्यात दिसावी अशी कल्पना त्यामागं आहे. तुम्हाला ही कल्पना कशी वाटली?
अगदी खुलचट कल्पना आहे, सोडून द्या. हा आरसा घरात येणारी लक्ष्मीसुद्धा परतवून लावेल. मुख्य दरवाजा, बेड आणि गॅस शेगडी यांचं प्रतिबिंब पडेल असे आरसे बसू नका. दरवाजा उघडल्याबरोबर समोर आरसा असणं किंवा रिफ्लेक्टिंग ग्लास असलेली शोकेस असणं चांगलं नाही. दाराकडे तोंड करून TV ठेवला असेल तर त्यात दरवाजाची प्रतिमा पडते. दारातून प्रवेश करणारी कॉस्मिक ऊर्जा परत पाठवण्याचं काम असे आरसे, TV आणि शोकेस करतात.
मातृकवाड, पुत्रिका कवाड म्हणजे काय?
दारासाठी 2 कवाड असतील तर डावं कवाड मोठं ठेवावं, त्याला मातृकवाड, आणि उजव्या कवाडाला पुत्रिका कवाड अशी संज्ञा आहे. मातृकवाड पुत्रिका कवाडापेक्षा मोठं असावं. घराच्या आत उभं राहून डावं आणि उजवं ठरवावं. आता मोठं असावं म्हणजे काय? समजा 2 पटलांचा तुमचा दरवाजा आहे, डावं पटल उजवं पटल दोन्ही सारखे आहेत, 18-18 इंचाचे. तर तुम्हाला डावं पटल जे आहे ते 18.5 इंचाचं ठेवायचं आहे आणि उजवं पटल आहे ते 17.5 इंचाचं ठेवायचं आहे.
स्वयंचलित दरवाजाबद्दल वास्तुशास्त्राचं काय मत आहे?
आपोआप बंद किंवा उघडले जाणारे दरवाजे आजकाल फॅशन म्हणून किंवा पुढारलेपणाचं प्रदर्शन म्हणून, मॉडर्नपणाचं प्रदर्शन म्हणून वापरायला सुरुवात झाले. पण अशा दरवाजांबद्दल सुमारे 10,000 वर्षांपूर्वीच लिहून ठेवलंय, हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. सर्वात जुनं पुराण म्हणजे मत्स्य पुराणात म्हटलंय की आपोआप उघडल्या जाणाऱ्या दरवाजामुळे घरातल्या लोकांना उन्माद होतो. आपोआप बंद होणारा दरवाजा कुलक्षय सूचित करतो. मयमतम या ग्रंथात म्हटलंय की स्वयंचलित दरवाजामुळे कुटुंबाची आणि सौख्याची हानी होते. वास्तुराज वल्लभ या ग्रंथानुसार दरवाजा आपोआप उघडत किंवा बंद होत असेल तर भयकारक असतं. समरांगण सूत्रधार या ग्रंथानं म्हटलंय की आपोआप उघडला जाणारा दरवाजा उच्चाटन करणारा असतो, तो पैशाची चणचण, भावंडांचं दुरावणं आणि तंटे निर्माण करतो. आपोआप बंद होणारा दरवाजा दुःखदायक असतो.
बृहत्संहिता या ग्रंथानं म्हटलंय की दरवाजा आपोआप उघडत असेल तर अतिचिंता आणि आपोआप बंद होत असेल तर कुलनाश होतो. थोडक्यात स्वयंचलित दरवाजे राहत्या घराला बसवू नका. राधे राधे.